नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी आज ऑनलाईन नाव नोंदणीचा शेवटचा दिवस आहे. एकंदरीत जाणून घेऊ किती ऑनलाईन नोंद झाली आणि कमिटीचा फोन आला जरा एक बाईट टाकायची म्हणून, तर बघूया काय म्हणते यात्रा कमिटी. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो यात्रा कमिटीचा फोन आला, आपण मैदानावरती आता एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे उद्याचं. नमस्कार.
नमस्कार.
पहिलं आतापर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी किती झाली सांगा?
आतापर्यंत आजपर्यंत आतापर्यंत आपली चारशे गाडी नोंद झालेली आहे आणि आपण लिमिट मध्येच गाड्या घेणार आहे, कारण आपल्याला उजेडासहित आपल्याला फायनल करायचं आहे.
बर. बर.
त्याच्यामुळे गाडीवानांना एकच विनंती आहे, आजच्या दिवसात सहा वाजेपर्यंत लवकरात लवकर नोंद करता येईल तेवढी करून घ्यावी. आम्ही लिमिटेड मध्येच नोंद घेणार आहे.
नक्की. अं, चारशे गाड्यांची आतापर्यंत साधारणतः ऑनलाईन नाव नोंदणी आहे. आता ते लिमिटेड म्हणले तर गाड्या घेणार, सहा वाजेपर्यंत नोंद चालू आहे, पण राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती आहे आपण लवकरात लवकर नोंद करा, कारण काय होणार परत जर संध्याकाळचे म्हणजे दुपारच्या पुढे एकदम सगळ्यांचे फोन आले अकाउंट बंद होण्याची शक्यता आहे, कारण ट्रान्झॅक्शनला लिमिटेड ट्रान्झॅक्शन असतं ऑनलाईनला. पाच का सहा नंबर आहेत ऑनलाईनला आपले?
आपले सहा नंबर आहेत ऑनलाईन.
सहा नंबर आहेत, पण माझ्या मते लवकर करा नोंद, कारण चुकून जर पेमेंट अडकली किंवा पैसे नाही पोचले तर मग तुम्हाला नोंद होणार नाही गाड्यांची. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. अजून काय सांगाल उद्या मैदानाबद्दल आणि लॉट संदर्भात?
आता आपण लॉट संध्याकाळी आठ वाजता काढणार. आपली गणेश सरांचा चॅनल आहे आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती याच्यावर काढणार. फक्त गाडीवाल्यांना एकच विनंती आहे, गाडीवाल्यांनी फक्त नोंद करून घ्यावी, कारण काय होणार आहे पुन्हा एकदम जर समजा अडचण काय आली, नेटवर्कचा प्रॉब्लेम म्हणा, ह्याचा प्रॉब्लेम म्हणा, एवढीच आहे की नोंद एवढी आपली करून घ्यावी.
बरोबर. बैलगाडी मालकांना विनंती आहे, जर आपण लवकर नोंद केली तर दिवसा म्हणलं तर लॉट काढायला काय हरकत नाही येत, परंतु नोंद झाली पाहिजे वेळेत.
हो, आपण दिवस
आता त्यांनी सहाचा टाइम दिलाय, आता माझ्या मते अकरा वाजलेत, तर असले आपल्याकडे अजून कमीत कमी सहा ते सात तास आहेत, तर त्या सहा सात तास न घेता माझ्या मते दोन तीन चार वाजेपर्यंत जर सगळ्या बैलगाडी मालकांनी जर चांगल्या प्रतिसाद देऊन जर नोंदणी केली तर लवकरच लॉट काढायला कमिटीला अडचण नाही आणि तुम्हाला पण लवकर माहिती होईल की कुठल्या गटात कुठल्या नंबरला आपली गाडी पळणार आहे. त्यामुळं तुम्हाला पण येण्यासाठी सोपं. आता थंडी आहे, कारण थंडी दिवस चालू आहेत तर आपल्याला प्रत्येकाला काम असतात घरी, कारण सगळे बैलगाडी मालक म्हणजे शेतकरी वर्ग आहे आपला, आणि शेतकरी वर्ग म्हटलं की सकाळच्या दारा पाणी शेण गुराचं सगळी कामं शेतातली बघून यायला लागते. त्यामुळं माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना, ऑनलाईन राहिलेल्या बैलगाडी मालकांना लवकरात लवकर नोंदणी करा. मैदान किती वाजता चालू होईल सकाळी?
मैदान आपलं आपण नऊ वाजता चालू करणार आहे मैदान.
पहिला गट नऊला सुटणार
पहिला गट आपण नऊला पळवणार म्हणजे पळवणारच आहे.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांनी लक्ष द्या की वेळेत आला म्हणजे वेळेत नोंद झाली तर आपल्याला सगळं वेळेत होते.
त्याचे
आणि आता दिवस छोटा आहे, त्यामुळे जर लवकर वेळेत मैदान चालू झालं तर आपलं संध्याकाळी दिवसासकट फायनल आणि घरी पण जातात. आता बरेचसे मैदान आपण बघतोय लवकर फायनल होतात, चार साडेचार पाचला फायनल होऊन बैलगाडी मालक सुद्धा वेळेत घरी जात आहेत आणि बैलांना पण आराम आणि घरी जायला पण वेळेत जात आहेत. आपल्यासोबत दिलीप नाना आहेत. नाना इथं फाटी फाटीकडे आले, जरा नानांच्याकडून जाणून घेऊ. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय फाटी बघायला काय सांगाल, कशी वाटते फाटी?
हो, फाटी बघायला आलो. फाटी एक नंबर आहे. फाटीचं काय बघायचं नाही, बघायला मी आलो होतो जवळ असल्यामुळं. फाटी एक नंबर, फाटीचं काय अडचण नाही, थांबायला बिंबायला सगळं खटाखट्टा एकदम व्यवस्थित आहे, एकदम बरोबर आहे, काय नाही अडचण, सगळं बरोबर आहे.
बर, पल्ला वगैरे बरोबर आहे का आदतला? आदत हिशोब
नऊशे फूट पल्ला आहे, काही सुद्धा अडचण नाही. फाट्या व्यवस्थित थांबायला जागा आहे, बांधाय काही सुद्धा प्रॉब्लेम म्हणून नाही काय, एक नंबर फाट्या आहे त्या.
नक्कीच. ऐका, नोंदणी संदर्भात नाना काय सांगाल तुम्ही ऑनलाईन बैलगाडी मालकांना
नोंदणी आज दुपारपर्यंत केली पाहिजे लवकरात, जेवढी नोंदणी लवकर करता येईल तेवढी करावी. लॉट हा लवकर पाडलं की आपलं सकाळचं लवकर नऊला चालू झालं की आपलं दिवसासकट फायनल झालं, सगळ्यालाच बरं जायला म्हणजे.
लॉट काढायला? बरोबर.
हा
मित्रांनो, आता नानांचा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नानांचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. आज फाटी बघायला आलेले आम्ही अण्णाशी मुलाखत त्याला नानांची गाठ म्हणजे नाना फाटीच बघायला आलेले, नानांनी फाटी पण बघितली. नानांचं बरं म्हणणं आहे की लवकर नोंदणी करा, कारण लवकर लवकर नोंदणी झाली तर नाना लॉट काढून आपलं फोटो ग्रुपला टाकायचं आणि तुमची गाडी कुठल्या गटात आहे तुम्ही त्या अंदाजावर घरून निघायचं आपल्याला.
हा लवकर नोंदणी करूया. हा हो बरोबर, घरनं निघा येते, बरोबर आहे.
आणि संध्याकाळी मग लेट लॉट झालं की काय होतंय, फोटो वगैरे टाकू सोबत अकरा साडे अकरा तिथनं लॉट बघायचं, झोपायचं, पैरेकऱ्यांना फोन करायचा, आपल्याला ह्या टायमिंग निघायचं, त्यात वेळ जातो, कामं होत नाहीत घरची. त्यामुळे माझी विनंती, खरं खरं विनंती आहे माझी मनापासून की लवकरात लवकर नोंद करा, जेणेकरून लॉटला लवकर चालू करता येते. अजून काय सांगायचं तुम्हाला?
अजून नाही काय सांगायचं,
जेवढ्या लवकर गाड्या नोंद करता येते.
एवढीच विनंती आहे गाडीवानांना फक्त लवकरात लवकर नोंद करून घ्या. कसं आपल्याला दिवसासहित फायनल कसा करा येईल हे आपल्या हिशोबाने आपण करणार आहे तसं नियोजन. त्याच्यामुळे गाडीवानांना एवढीच विनंती आहे, जेवढ्या लवकर ऑनलाईन नोंदणी करता येईल तेवढी दुपारपर्यंत करून घ्या. कसं आहे पुन्हा नेटचा प्रॉब्लेम येईल, ट्रान्झॅक्शन अकाउंट समजा जाम झाली तर का आम्ही काय त्याला म्हणजे ही नाही आपलं एवढीच.
बरोबर, सर्व्हर डाऊन होऊ शकतो मित्रांनो, त्यामुळं माझी विनंती पुन्हा एकदा, राहिलेल्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ सिद्धेश्वर कुरोली यांना सहकार्य करा.
हा
एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराज.
बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं की जय.
सिद्धेश्वर महाराज की जय. यशवंत हो, जयवंत हो.